न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
महाराष्ट्रातील शासकीय जागेवरील निवासी अतिक्रमण नियमानुकूल होण्यासाठी श्रीरामपूर येथील तहसील कचेरीसमोर टाकळीभान येथील बापूसाहेब शिंदे यांनी आमरण उपोषण सुरू केलं. यावेळी लाभार्थी पुरुष महिला उपस्थित होते. टाकळीभान येथील बापूसाहेब शिंदे यांनी 25 जून 2024 पासून श्रीरामपूर येथील तहसील कचेरीसमोर शासकीय जागेवरील निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलं. या उपोषणाला आमदार लहू कानडे यांच्या वतीने अशोक नाना कानडे यांनी भेट देत आमदार कानडे यांनी या प्रश्नावर 2 वर्षांपूर्वी विधानसभेत प्रश्न मांडला होता. त्यावर आमदार लहू कानडे चालू अधिवेशनामध्ये हा प्रश्न पुन्हा पोटतिडकीने मांडणार असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं. तसेच जिल्हा काँग्रेसचे सचिन गुजर यांनी बोलताना सांगितलं की शासनाकडून घरकुले नियमानुकूल करण्यासाठी आमदार लहू कानडे यांनी वेळोवेळी प्रयत्न केले आहेत आणि करणारही आहेत. आमदार कानडेंसारखं नेतृत्व तालुक्याला मिळाल्याने अनेक प्रश्न सुटले आहेत. काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र कोकणे यावेळी बोलताना म्हणाले की आमदार लहू कानडे हे नेहमीच विविध प्रश्न सोडवण्यासाठी सतर्क असतात. हा प्रश्न देखील त्यांनी बऱ्याच दिवसापासून मिटवण्यासाठी प्रयत्न चालू केले आहेत. भाजपाचे बबन मुठे यावेळी बोलताना म्हणाले की शासन दरबारी हा प्रश्न सोडविण्यासाठी लवकरच सर्वानुमते प्रयत्न करणार आहोत.
खरं तर हा विषय मागील 2-3 वर्षापासून आमदार साहेब सातत्याने विधानसभेत आणि तालुका प्रशासनाकडे या प्रश्नाचा पाठपुरावा करतायत. आमदार साहेबांचं एक स्वप्न राहिलेलं आहे की गोरगरीब माणसाला हक्काचं घर मिळालं पाहिजे आणि या मतदारसंघामध्ये कोणताही माणूस घरकुलापासून वंचित rahata कामा नये अशा पद्धतीची भूमिका घेऊन सातत्याने प्रशासनाकडे आमदार साहेबांनी पाठपुरावा केलेला आहे. परंतु घरकुलातली महत्वपूर्ण अडचण अशी आहे की शासकीय जमिनीवरती अतिक्रमण करून जे गेल्या कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी राहत आहेत ती जागा त्या लाभार्थ्यांच्या नावावर अद्याप झालेली नाही आणि जागा नावावर नसल्यामुळे त्या ठिकाणी घरकुल करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. खरं तर शासनाने वेळोवेळी शासन निर्णय काढून शासकीय जागेवरती जे जे लोक राहत आहेत त्यांना ती जागा द्यावी आणि त्यांचे अतिक्रमण नियमानुसार करावी ही शासनाचीच भूमिका आहे.
सहकार्यासह या ठिकाणी उपोषणाला भेट देण्यासाठी आले. मी आपणा सर्वांचं बापूसाहेब हे करीत असलेल्या उपोषणाला आपण सगळेजण पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. प्रथमतः मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
बापूसाहेबांनी घेतलेला प्रश्न हा हाती का हा प्रश्न एका गावाचा नसून राज्यामधला प्रश्न आहे का त्यामुळे शासकीय घरकुल योजना या राज्यातली रखडलेली आहे आणि त्या राज्याच्या प्रश्नाची सुरुवात टाकळी भान या छोट्याशा गावातून shrirampur तहसील कार्यालयासमोर उपोषण करून या ठिकाणी शासनाला जाग आणून या जागा या नियमाकुल झाल्या पाहिजे, हा बापूसाहेबांचा आजच्या उपोषणचा हा महत्त्वाचा विषय आहे. कारण यापूर्वी या तालुक्याचे आमदार सन्माननीय आमदार लहुजी कानडे साहेब यांनी हा प्रश्न विधानसभेत उपस्थित केलेला होता. शासनाने त्यावर आश्वासन देऊन परंतु तो प्रश्न अद्यापही मार्गी लागलेला नाही. आम्ही आजच्या उपोषणच्या माध्यमातून नाना आता होणाऱ्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडला गेला पाहिजे, आपण साहेबाला विनंती करू आणि हा प्रश्न परत अधिवेशनात मांडून म्हणजे कुठेतरी या आज बापूसाहेबांच्या उपोषणाला एक महत्त्व प्राप्त होऊन तो प्रश्न राज्याचा सुटेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो.
याप्रसंगी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष प्राध्यापक कार्लस साठे, राजेंद्र कोकणे, बबनराव मुठे, दादासाहेब कापसे, बंडोपंत बोडके, गजानन कोकणे, काका डिके, बाबासाहेब तनपुरे, श्रीधर गाडे, पत्रकार अनिता तडके, पत्रकार रामेश्वर अरगडे, तालुक्यातील असंख्य लाभधारक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदमसह अनिता तडके, श्रीरामपूर.